साहेब, तुमचा आम्ही जय जयकार केलाय. आज आम्ही 1000 ते 1500 कुटुंब इथं बसलेलो आहे. आमच्या कुटुंबाचा काय विचार केला का? कलेक्टर आला, ऑर्डर देऊन मोकळा झाला, पण जो मरणार आहे त्याच्या मरणाने मला वॉटर बोलला. हे इथं आम्ही सगळे गाववाले लोक इथल्या लोकांचं संरक्षण करत होतो. आज आम्ही सगळे दुकानं बंद केले. आमची दुकानं बघा, सगळे बरबाद केले. आम्ही दुकानं तर बंद करू, घरी जाऊ, भिका मागू, खाऊ कसं? पण मला सांगा, इथं येणारे कुटुंब मरणार नाहीत का? आता इथून पुढे येणार का? तुम्ही त्या आज शाश्वत देऊ शकता का? आम्ही घरी राहतो, दुकानं बंद केली. इथली पब्लिक तुम्ही बंद करा, सगळे पॉईंट बंद करा, लोणावळा, खंडाळा आणि सगळं हॉटेल लाईन बंद करा. त्यांना पण कमवून देऊ नका. तुम्ही आमच्या पोटावर पाय दिलं का दिला आम्हाला? तुम्ही झोपेत आमच्या वार केले. तुम्ही काल इथं आले होते सगळे राऊंडला. गाववाल्यांना विश्वासात घ्यायचं होतं, गाववाल्यांना सांगायचं होतं की तुम्ही प्रेमाने सांगितलं असतं, आम्ही प्रेमाने ऐकलं असतं. आज 1000 1500 कुटुंबांनी करायचं काय? यांनी जायचं कुठं? 1 ते 1.5 लाखाचं लोकांनी प्रत्येकाने माल, बायकांनी डाग घालून ठेवले, कुणी कानातले, कुणी गळ्यातले. लोकांचे आमच्या सगळं धरणग्रस्त आहेत, सगळं आमच्या भुशी डॅम धरणग्रस्त आहे. आम्ही इथं कुटुंबात 40 वर्ष झाले कमवतोय. काय कमवतो? 4 महिन्यासाठी कमवतो. 4 महिन्यामध्ये ह्या लोकांचं आम्ही काय नेलंय? तुमचं डबुलं नेलंय.